नसल्यामुळे मला कोणातरी असं सूचित केलं का नाही बुवा, तुम्ही तिथं जा, भेट द्या. त्यानिमित्त मी आज इथं आलेलो आहो. माझ्याच्यान जी करता आलं ते मी केलं. आज त्यानिमित्त sonutai yewaleचं जे पराक्रम म्हणता येईल याला, आज जगाच्या टोकावर आज स्वतःचे मुलंसुद्धा आईवडिलाला सांभाळू शकत नाही आणि ते आज या परिस्थितीत आहे का ते त्यांच्याशी चोवीस तास इथं राहता, त्यांची काळजी घेता, प्रत्येक गोष्टीचे त्यांच्याकडे लक्ष असते. ही सर्वात मोठी कामगिरी त्यानं केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचा एक वेळा मनातून पूर्ण अभिमान करतो.